तर या धोरणाविरोधात मात्र मनसे आक्रमक झालेली आहे. हिंदी भाषा अनिवार्य करण्याच्या निर्णयाला Raj Thackeray यांनी विरोध केलाय. हिंदी भाषेची सक्ती खपवून घेणार नाही असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. हिंदी राष्ट्रीय भाषा नाही असं सुद्धा Raj Thackeray यांनी म्हटलंय. ट्विट करत त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. हिंदी भाषा अनिवार्यच्या निर्णयाला मराठी माणसानं विरोध करावा, सरकारनं लोकभावनेचा आदर करत तत्काळ निर्णय मागे घ्यावा असंही Raj Thackeray यांनी म्हटलंय. Raj Thackeray यांनी काय म्हटले पाहूया. महाराष्ट्रामध्ये पहिलीपासूनच हिंदी भाषा अनिवार्य करण्यात आलेली आहे. ही सक्ती मनसे खपवून घेणार नाही असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. केंद्र सरकारनं सध्या सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू केलेत, ते महाराष्ट्रामध्ये आम्ही यशस्वी होऊ देणार नाही असंही Raj Thackeray यांनी म्हटलंय. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती इतर भाषांसारखी राज्यभाषा आहे. आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही असं सुद्धा Raj Thackeray यांनी म्हटलंय. हिंदी भाषेची सक्ती महाराष्ट्रातच का असा सवालही Raj Thackeray यांनी उपस्थित केलाय. हिंदीची सक्ती दक्षिणेच्या राज्यात कराल का असंही त्यांनी म्हटलंय. शालेय अभ्यासक्रमातील हिंदीची पुस्तकं दुकानांमध्ये विकू देणार नाही असं सुद्धा Raj Thackeray यांनी म्हणत आक्रमक भूमिका घेतली आहे. शाळांना देखील ती पुस्तकं विद्यार्थ्यांना वाटू देणार नाही. उद्या सर्व राज्यांमध्ये मराठी पहिलीपासून शिकवाल का, मग हे जबरदस्ती इथेच का, हा मुद्दा ताणू नये असं सरकारला आवाहन आहे असं Raj Thackeray यांनी ट्विट करत म्हटलंय.